AMBEGAON तालुक्यातील गंगापूर येथील उद्योजक रमेश येवले हे विधानसभेच्या आखाड्यामध्ये उतरले असून त्यांनी AMBEGAON तालुक्यामध्ये गावागावांमध्ये भेटीगाठीचा सपाटा लावलाय. रमेश भाऊ येवले प्रतिष्ठानच्या माध्यमातून AMBEGAON शिरूर विधानसभा मतदारसंघातील महिला आणि भगिनींसाठी सुरू करण्यात आलेल्या मोफत सप्तशृंगी यात्रेला चांगला प्रतिसाद सध्या मिळताना दिसत आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात.
या विधानसभेचे निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित झाली आहे. वळसे पाटलांना लढत देऊ शकेल असं तालुक्यामध्ये 3-4 नावं चर्चेत येत आहेत. त्यापैकी देवदत्त निकम आहेत, रमेश भाऊ येवले आहेत आणि प्रभाकर बांगर आहेत. तर तुम्हाला कोण वाटतं की यांना वळसे पाटलांना लढत देऊ शकेल असा उमेदवार आहे यातले?
तसं तर वाटत नाही, परंतु एक आता जे काही कार्य चालले त्यामध्ये येवले थोडेसे काहीतरी महिलांना, काही नागरिकांना सहकार्य करतायत, त्याबद्दल एक नाव चर्चेत आहे.
देवदत्त निकम किंवा बाकीचे अजून तुम्हाला योग्य वाटत नाहीत का?
नाही, याबाबत आम्ही सांगू इच्छेल का साहेबांसारखं कर्तृत्व अद्यापर्यंत ते निर्माण झालं नाही आणि यापुढे होणार नाही, अशा पद्धतीचं सर्वांची भावना आहे.
असा उमेदवार तर शक्यतो नाहीच आहेत, पण शक्यतो आता तरुणांमध्ये जर पाहिलं तर एक रमेश येवले एक म्हणून आहे, तरुण कार्यकर्ता आहे. त्यांनी बरंचसं काही केलेलं आहे, महिलांसाठी देवदर्शनाच्या ट्रिपा काढल्या आहेत, सगळं काही व्यवस्थित केलेलं आहे आणि तोच तरुण एक उमेदवार दिसतोय असा. बाकी तर कोणच टफ देऊ शकत नाही साहेबांना.
रमेश भाऊ येवले आहेत, प्रभाकर बांगर आहेत, तर तुम्हाला असं कोण वाटतं की जो दिलीप वळसे पाटील यांना लढत देऊ शकेल उमेदवार असा आहे?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की नामदार साहेबांना विरोधच नसावा. मी स्पष्ट मत माझं असं आहे का नामदार वळसे पाटील साहेबांना विरोधच नसावा आणि जर समजा विरोधच करायचा असेल तर आमची पसंती येवल्यांना नक्की राहील.
येवलेच का?
मग दुसरा कोण माणूस आहे?
देवदत्त निकम आहेत.
अहो, ते देवदत्त निकमचं सांगूच नका, काही अजिबात सांगू नका. मी टाकळे आईचा संतोष गावडे शेतकरी आहे. देवदत्त निकम साहेब चेअरमन असताना मी ऊस तोड्याच्या संदर्भात त्यांच्याकडे गेलो होतो. त्यांनी सांगितलं होतं की ऊसाला तुझ्या काडी लाव. मग आता माझ्या बी थोडं समोर आले ना, माझी पसंती वळसे पाटलांच्या पाठीमागं नक्की येवलेला राहील, पण निकमचा नंबर हा लास्ट राहील. निकम हा माणूस समाजाच्या सेवेसाठी नक्कीच नाही, गुंडाळ माणूस आहे.
निकम असे तुम्ही म्हणताय की निकम सेवेसाठी नाही, परंतु येवलेंनी तरी असं काय केलेलं आहे?
येवले किमान तरुण चार आहे, नवीन चार आहे, करू शकतो का, त्याला संधी देऊ ना.
यांना नामदार साहेबांनी चेअरमन केलं होतं. मग चेअरमन करून हे पुन्हा आता नामदार साहेबांच्या विरोधात बोलायला लागले. नामदार साहेबांनी त्यांना काय कमी केलं होतं? मंचर बाजार समितीचे सभापती केलं होतं. 2 वर्षाच्या पाठीमागं हाच फाकड्या सांगत होता का वळसे पाटलांना मुख्यमंत्री व्हावा हे माझं स्वप्न आहे, मी देवाला अष्टविनायकाला साकडं करतो की वळसे पाटलांना मुख्यमंत्री झाले पाहिजे. आणि आज काय वाढ मारले याचं? आज काय वाढ मारले बुवा? कारखान्याचं चेअरमन नाही केलं म्हणून किंवा मंचर बाजार समितीचा सभापती नाही केलं म्हणून, म्हणजे स्वतःला काहीतरी भेटलं मग वळसे पाटील चांगले, नाही भेटलं वळसे पाटील बावट. त्यापेक्षा निकम हा सगळ्यात शेवटून एक नंबरचा उमेदवार राहील. सगळ्यात कमी मतदान म्हटलं तर निकमला.
एकंदरीतच आपण या ठिकाणी पाहू शकतो की रमेश भाऊ येवले यांच्या उमेदवारीला आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून तालुक्यातून पसंती मिळताना दिसत आहे. Doctor Atul Sable, zoom on news, Ambegaon.